Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पाणी बिल न भरल्यास नळजोड बंद केला जाईल असा मेसेज पाठवून नागरिकांची फसवणूक केली जात आहे. नागरिकांनी अशा कोणत्याही मेसेजला बळी पडू नये असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. थकबाकीदार मीटरजोड थकबाकी बिल न भरल्यास त्यांचे नळजोड बंद करण्यात येतील असे मेसेज काही नागरिकांना गेल्या दोन तीन दिवसांपासून येत आहेत. या संदर्भात तक्रारी महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे आल्या आहेत. या संदर्भात पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप यांनी असा मेसेज महानगरपालिकेकडून पाठवला जात नसल्याचं स्पष्ट केलं आहे. नागरिकांनी अशा मेसेजला बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. नागरिकांनी अनोळखी मोबाईल क्रमांक आणि व्यक्ती यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन व्यवहार करू नयेत. मेसेजमधील लिंकशी कनेक्ट होऊ नये. महानगरपालिकेच्या मीटर विभागाकडील मीटर बिलावर नागरिकांच्या सोयीसाठी महानगरपालिकेचा व्हॉट्सअॅप क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस दहा शून्य एक किंवा S T T P double dot double slash water tax dot Pune corporation dot O R G याद्वारे मीटर बिलाची संपूर्ण माहिती आणि ऑनलाईन बिल भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी पुणे महानगरपालिका कॉल सेंटर क्रमांक अठरा शून्य शून्य दहा बत्तीस बावीसवर किंवा संबंधित मीटर रीडरवर संपर्क साधावा असे आवाहन नंदकिशोर जगताप यांनी केलं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.